मनोज जरांगे चुकलंच, नाहीतर आज 900 एकरवर होणारी सभा रद्द करायची वेळ आली नसती. कोणत्याही पक्षाचा झेंडा नाही म्हणणारे मनोज जरांगे बजरंग सोनवणेंसाठी फिल्डिंग का लावत होते? दोघेही ओबीसी होते, तर जातीपातीचं राजकारण घडून आणणारा म्होरक्या कोण? बीडमध्ये पंकजा फायनल, पण ही रेस बजरंग सोनवणे यांनी अवघड केली, कारण जरांगेंनी भूमिका बदलवली. नेमकं घडलंय का? मराठा आरक्षणासाठी लढा देणारे मनोज जरांगे पाटील सांगत होते, मी कधीही कोणत्या एका पक्षाचा होणार नाही. लोकसभेच्या निवडणुकांमध्ये मराठा असो किंवा दुसरे कुठलेही उमेदवार असो, ते पाडायचे आणि आपले मराठा उमेदवार अपक्ष उभे करायची ही भूमिका घेतली. पुढे जाऊन ही भूमिका बदलवली. राजकारण आणि पक्षाचा झेंडा हा आपला विषय नाही असं सांगून मनोज जरांगे म्हणाले होते, मी निवडणुकीपासून लांब राहणार. मग बीडमध्ये कोणते तत्व आडवे आले? बजरंग सोनवणे यांच्या मागे काय म्हणून ताकद उभी केली? बजरंग सोनवणे हेही कुणबी होते. पंकजा मुंडे या वंजारी असल्या तरी दोघंही ओबीसी म्हणूनच मोडले जातात. मग बजरंग सोनवणेंसाठीच मनोज जरांगे पाटील यांनी ताकद का उभी केली? राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा याचा अर्थ मनोज जरांगेंनी हाती घेतलाय असा लावायचा का, असा प्रश्न निर्माण झाला. 900 एकरवर होणारी सभा मनोज जरांगेंना रद्द करण्याची वेळ आली, कारण जातीपातीचं राजकारण बीडमध्ये नडतं. होय, बीड लोकसभा मतदारसंघाचं मतदान संपल्यानंतर वातावरण शांत होण्याऐवजी दिवसेंदिवस या ठिकाणी राजकीय गरमागरमी अधिकच वाढताना दिसते. बीड लोकसभा मतदारसंघाची बाजी यंदा कोण मारणार यावर चर्चा सुरू असतानाच रोज नवनवीन दावे प्रतिदावे केले जातात. बीडमध्ये आतापर्यंत मुंडे घराण्यांनीच वर्चस्व दाखवलंय. यंदा मात्र बजरंग सोनवणे यांच्या रूपाने पंकजा मुंडे यांच्या पुढे आव्हान निर्माण झालं. दुसरीकडे बीडमध्ये आता सोशल फॅब्रिकला धक्का देणारं जातीय ध्रुवीकरण होत असल्याचे राजकीय जाणकार सांगतात. त्यातूनच वंजारी विरुद्ध मराठा असा वाद निर्माण झाल्याचं चित्र आहे. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील हे महाविकास आघाडीचे बजरंग सोनवणे यांच्या पाठीशी उभे असल्याची आतली माहिती आहे. जरांगे पाटलांनी मराठा बहुल गावांमध्ये बैठका घेत मराठा समाजाचे उमेदवार बजरंग सोनवणे यांच्या मागे ताकद उभी करण्याच्या सूचना दिल्याची खात्रीलायक माहिती. मनोज जरांगे पाटील यांनी लोकसभेला ज्याला पाडायचंय त्याला पाडा असं विधान केलं, परंतु आता मनोज जरांगे पाटील यांनी आपली लाईन बदलत बहुतेक ठिकाणी महाविकास आघाडीच्या उमेदवारांमागे आपली ताकद उभी केल्याचं दिसतंय. त्यामुळे बीडमध्ये धक्कादायक निकाल लागण्याची शक्यताही राजकीय वर्तुळात आहे. मराठवाड्यातलं राजकारण कायमच वेगळं राहिलंय. यंदाच्या निवडणुकीत मराठवाड्यात आणि खास करून बीड लोकसभा मतदारसंघात मराठा आरक्षणाचा प्रभाव दिसून येतो. बीड, जालना, परभणी हे मतदारसंघ तसे एकमेकांना लागून. मराठवाड्यातील या महत्त्वाच्या मतदारसंघात आतापर्यंत मतदार पक्षाला पाहून मतदान करत होते. यंदाच्या निवडणुकीत मात्र मराठा आरक्षणामुळे या ठिकाणी मतदारांचा कल बदलला.
या ठिकाणी जातीय ध्रुवीकरण मोठ्या प्रमाणावर झालेलं दिसलं. मराठा आरक्षणाच्या आंदोलनानंतर मतदार पक्षाकडे न बघता उमेदवाराच्या जातीवर आधारित मतदान करतात. त्यामुळे या ठिकाणी मराठा विरुद्ध ओबीसी पेक्षा थेट वंजारी विरुद्ध मराठा असं जातीय समीकरण निर्माण होऊन त्या आधारावर मतदान झालंय. यातून निर्माण झालेल्या जातीय तणावाचं एक उदाहरण म्हणजे बीडमधील केज तालुक्यात नुकताच मोठा राडा झाल्यानं वातावरण तणावाचं झालं. या ठिकाणी जातीय तेढ निर्माण करणारी एक पोस्ट व्हायरल झाल्यानं दोन गटात वाद निर्माण झाला. मतदानाच्या काहीच दिवस अगोदर बजरंग सोनवणे यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. तेथूनच खरं बीड लोकसभा निवडणुकीचं वारं बदलल्याची चर्चा. मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे मराठवाड्यात मराठा समाज आरक्षणाच्या मुद्द्यावर पेटून उठला होता. शिवाय भारतीय जनता पक्ष आणि मनोज जरांगे यांच्यामध्ये झालेला संघर्ष सर्वश्रुत आहे. त्यामुळे सोनवणे आणि जरांगे यांच्या भेटीच्या बीडच्या राजकारणावर कोणता परिणाम होणार याकडे सर्वांचंच लक्ष आहे. भेटीनंतर बजरंग सोनवणे यांनी फेसबुक पोस्टच्या माध्यमातून जरांगेंच्या भेटीची माहिती दिली होती. बीड लोकसभा मतदारसंघात मनोज जरांगेंच्या आंदोलनाचा मोठा प्रभाव आहे. त्यातच सोनवणेंनी जरांगेंची भेट घेतल्यानं सर्वांच्या भुवया उंचवल्या. बीडमधील वंजारी आणि ओबीसी समाज पंकजा मुंडे यांच्या मागे उभा राहू शकतो, तर मराठा समाज बजरंग सोनवणेंना साथ देऊ शकतो, असं समीकरण सध्या राजकीय विश्लेषक मांडतात. दुसरीकडे भाजपच्या कोणत्याही मोठ्या नेत्यानं या ठिकाणी पंकजा मुंडेंच्या प्रचारासाठी जोर लावला नसल्याची चर्चा. खुद्द उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बीडमधील आपली सभा ऐनवेळी रद्द केल्यानं चर्चेंना उधाण आलं होतं. मराठा आंदोलकांच्या आक्रमक भूमिकेमुळे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बीडमध्ये प्रचार सभा घेण्याचं टाळलं असंही बोललं जातं. या पार्श्वभूमीवर स्वतः फडणवीस यांनी याबाबत स्पष्टीकरण दिलंय. मी मराठवाड्यातील 8 पैकी 7 मतदारसंघांमध्ये सभा घेतल्या. फक्त मी बीड लोकसभा मतदारसंघात जाऊ शकलो नाही. मला बीडला जायचं होतं, मात्र त्याच दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा महाराष्ट्रात 2 सभा लागल्या. यातील एका सभेला मी गेल्यामुळे बीडमध्ये जाता आलं नाही. मराठवाड्यातील बीड वगळता इतर एका एका मतदारसंघात मी 3 ते 4 सभा घेतल्या असं फडणवीसांनी सांगितलं. एकंदरीत पंकजा मुंडेंच्या मागे कोणताही बडा केंद्रातील मंत्री उभा राहिला नाही, ना नेता उभा राहिला. पंकजा मुंडेंसाठी ही लढाई अस्तित्वाची झाली होती. पण अशाच वेळी भाऊ धनंजय मुंडे आणि मराठा नेते असणारे सुरेश धस यांनी पंकजा मुंडेंना ऐनवेळी साथ दिली. धनंजय मुंडे हे कितीही पंकजाताईंच्या विरोधात काम करणार असं म्हटलं जात असलं तरी सुद्धा धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांच्यामुळेच पंकजा मुंडेंची सीट ही बीडमध्ये बसतीय अशाही चर्चा सुरू आहेत. आणि त्याचवेळी मनोज जरांगे पाटील यांनी आता राष्ट्रवादीचा झेंडा हाती घेतलाय का असाही प्रश्न निर्माण झाला. याबाबत जास्तीत जास्त व्यक्त व्हा आणि 900 एकरवरील सभा रद्द करण्यासाठी जे कारण मनोज जरांगे देत आहेत ते कारण पटण्यायोग्य आहे का हे तुमच्या मनाला विचारून उत्तर द्या. जय महाराष्ट्र पब्लिक.